बिहारच्या आरा इथे एक अनोखी अंत्ययात्रा पाहायला मिळाली. या अंत्ययात्रेत लोक शोक व्यक्त न करता आनंद व्यक्त करताना पाहायला मिळाले. या ठिकाणी एका 100पेक्षा जास्त वर्षाच्या वृद्धाचा मृत्यू झाल्यानंतर हा डीजे सोबत अंत्ययात्रा काढण्यात आली. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी दुपारच्या सुमारास कृष्णगड ओपी क्षेत्रातील महुली गंगा घाट जाणाऱ्या रस्त्यावर हा प्रकार पाहायला मिळाला. मुफसिल पोलीस ठाणे हद्दीतील 12 बसंतपूर गावातील आदिवासी रहिवासी सिद्धेश्वर पंडित यांचे 108व्या वर्षी निधन झालं. त्यानंतर त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यासाठी त्यांचे कुटुंबीय अंत्ययात्रा महुली गंगा घाट इथे घेऊन जात होते. एक ट्रॅक्टर रंगीबेरंगी फुग्यांनी सजवण्यात आला होता. मृतदेह ठेवून अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी मृतांचे कुटुंबीय एका दुसऱ्याला गुलाल लावत नाचत होते. प्रथमच एवढी अंत्ययात्रा पाहून त्या मार्गावरून जाणारे लोकही बराच वेळ दृश्य आश्चर्याने पाहत होते. यावेळी त्यांच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. डीजेच्या तालावर नाचताना दिसले. याबाबत मृत सिद्धेश्वर पंडित यांचे पुत्र किष्णू पंडित यांनी आणि कुटुंबियांनी सांगितले की माझ्या वडिलांचं 108व्या वर्षी निधन झालं. पुत्र किशनू आणि नाती रोहित यांनी सांगितले की त्यांच्या मृत्यूनंतर आम्हाला कोणतंही दुःख नाही. आजकाल कुणीही 100 वर्ष जगत नाही, त्यामुळे आपणाला कोणत्याही प्रकारचे दुःख होत नाही. त्यामुळे ट्रॅक्टरला सजवून आणि त्यांची अंत्ययात्रा काढून आम्ही आनंदोत्सव साजरा करत आहोत. मृतदेहासमोर एक डीजेही सुरू होता आणि या ठिकाणी कुटुंबीय नाचले होते. या अंत्ययात्रेची परिसरात खूप चर्चा होती.